नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी तुमच्या शंखयात्रेचा सारथी रोहित किणी आणि माझ्यासोबत आहे कुशल आर्य. तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करत आहोत आपल्या या शंखयात्रेत. आज आपण दाखल होत आहोत विरार पूर्वेकडील एका निसर्गरम्य ठिकाणी, ते म्हणजे नारंगी गावातील Bhavani Mahadev Mandir. चला तर मग घेऊया महादेवांचे दर्शन आणि करूया आपला दिव्य शंखनाद.
विरारच्या गर्दीच्या जीवनातून थोडंसं दूर गेलं की एक वेगळंच आध्यात्मिक वातावरण आपल्याला येथे अनुभवायला मिळतं. लोककथेनुसार श्री Bhavani Mahadev Mandir हे शेकडो म्हणजे सुमारे 300 वर्षापूर्वीचं आहे. गावकऱ्यांनी सांगितले की इथे मूळ शिवलिंग स्वतः भूमीतून प्रकट झालं होतं. मंदिराची जुनी वास्तू दगडी होती. नंतर गावकऱ्यांच्या योगदानातून याचे जीर्णोद्धार करण्यात आले. मंदिराच्या आवारात श्री भवानी मातेसाठी एक स्वतंत्र देवालय आहे. त्यामुळेच या ठिकाणाला श्री Bhavani Mahadev Mandir असे नाव मिळाले. या पवित्र श्री भवानी महादेव मंदिराचा जीर्णोद्धार आणि महादेवाच्या पिंडीचा म्हणजेच आत्मलिंगाचा प्राणप्रतिष्ठा सोहळा माघ शुद्ध त्रयोदशी शके 1923 रोजी म्हणजेच सोमवार दिनांक 11 मार्च 2002 रोजी सकाळी 10 वाजता श्रीमंत बालयोगी सदानंद महाराज यांच्या हस्ते अत्यंत भक्तिभावाने संपन्न झाला. ही ऐतिहासिक घटना मंदिराच्या नव्या अध्यायाची सुरुवात ठरली. श्री Bhavani Mahadev Mandir विश्वस्त मंडळ नारंगी यांच्या प्रयत्नातून हा दिव्य सोहळा पार पडला. मंदिरात प्रवेश करताच समोर दिसते ती नंदी महाराजांची मूर्ती, जी अतिशय आकर्षक आहे. त्यांच्या पुढे मुख्य गर्भगृहात विराजमान आहेत भगवान शिवशंकर स्वयंभू शिवलिंगाच्या रूपात. मंदिराभोवती मोठा परिसर आहे. वृक्ष, फुलझाडं आणि आजूबाजूची हिरवळ मन प्रसन्न करते. भवानी आईचं रूप म्हणजे तेज, सामर्थ्य आणि करुणेचं अद्भुत संगम. आई भवानी आपल्या भक्तांच्या जीवनात प्रकाशाचा दीप प्रज्वलित करते. अंधार, भय आणि संकट दूर करून आशा, श्रद्धा आणि शांतीचं वरदान देते. तिच्या तेजस्वी रूपाकडे पाहताच मनात भक्तिभाव जागतो आणि आत्मा शक्तीने परिपूर्ण होतो. हीच ती माता भवानी जी संपूर्ण विश्वाला आपल्या दिव्य तेजाने अलौकित करते. या पवित्र मंदिर परिसरात महादेवाच्या सानिध्यात कालिका मातेचं एक छोटंसं पण अत्यंत शक्तिप्रद मंदिरही आहे. भक्त इथे महादेवाचं दर्शन घेतल्यानंतर कालिका मातेच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्या मनोकामना व्यक्त करतात. ही जागा भक्तांना शांतता, श्रद्धा आणि सामर्थ्याचा अद्भुत अनुभव देते.
श्रावण महिना आणि महाशिवरात्रीच्या दिवशी येथे हजारो भक्तगण दर्शनासाठी येतात. तेव्हा संपूर्ण मंदिर फुलांनी सजलेलं आणि दिव्यांनी झगमगलेलं असतं. भवानी मातेसाठी विशेष आरती आणि पालखी सोहळा काढला जातो. शिवरात्रीच्या दिवशी रात्रीचा जागरण कार्यक्रम आणि अभिषेक दर्शन हा भक्तांसाठी विशेष सोहळा असतो. गावातील तरुण मंडळी आणि महिला भक्त मंडळी एकत्र येऊन या सणाची तयारी करतात. जणू हा गावाचा मोठा उत्सवच असतो. येथील भक्त सांगतात की भवानी महादेव मंदिरात आलं की मनाला एक अनोखी शांती मिळते. काही लोकांनी सांगितले की येथे केलेल्या प्रार्थना आणि संकल्प पूर्ण होतात. स्थानिक लोक दर सोमवारी येथे पूजा करण्यासाठी येतात. मंदिर समितीच्या लोकांनी परिसर अतिशय स्वच्छ आणि नीटनेटका ठेवलेला आहे. त्यामुळे येथे येणाऱ्यांना एकदम पवित्र भावना निर्माण होते. जर तुम्ही विरार स्थानकावरून येत असाल तर नारंगी गाव सुमारे 4 ते 5 किलोमीटर अंतरावरती आहे. ऑटो रिक्षा किंवा स्वतःच्या वाहनाने तुम्ही येथे सहज पोहोचू शकता. मंदिराजवळच पार्किंगची सोय आहे आणि सप्ताहाच्या शेवटी अनेक भक्तगण येथे कुटुंबासह भेट देतात. मंदिराच्या आसपास हिरवळ आणि डोंगराळ प्रदेश असल्यामुळे एक दिवसाचा छोटा प्रवास म्हणून हे ठिकाण उत्तम आहे. श्री भवानी महादेव मंदिर आपल्याला शिकवते श्रद्धा, संयम आणि शांतता यांचा मार्ग. शिव म्हणजे विनाशक नव्हे तर परिवर्तनाचे प्रतीक आहे आणि भवानी मातेचं रूप आपल्याला मातृत्व आणि संरक्षणाची अनुभूती देते. या दोन्ही शक्तींचा संयोग म्हणजेच जीवनाचं संतुलन, जसं इथे या मंदिरात अनुभवायला मिळतं.
नमस्कार भक्तगणो, आता आपण जाणून घेऊया Bhavani Mahadev Mandir या मंदिराबाबतची माहिती इकडच्या गुरुजींकडे. नमस्ते गुरुजी.
नमस्ते
गुरुजी, सर्वप्रथम आप हमारे जो भक्तगण हैं उनको आप अपना नाम बताइए.
जी। मैं हरिदास गोकुलराम शर्मा और यहाँ की मतलब सेवा में रहता हूँ बाबा का।
अच्छा.
करीब 30-31 साल हो गया मुझे यहाँ सेवा करते करते। ये गांव उस समय तो यहाँ कुछ भी नहीं था, पूरा जंगल था, ये मंदिर भी नहीं था उस समय जब मैं यहाँ आया था। छोटा सा मंदिर था पेड़ के नीचे, तो तभी से हूँ और यहाँ मैं सेवा कर रहा हूँ। मेरे साथ में सेवक में वो पंडित जी हैं नीरज, जो भी देखा अपना आरती कर रहे थे।
जी.
तो पंडित जी, जो मंदिर मतलब मैंने जो सुना है ये 200-300 साल पुराना मंदिर है.
हाँ, 300 साल का इतिहास मिलता है इसका मुझे, क्योंकि गांव के ही एक पाटिल हैं, लक्ष्मण पाटिल है, उनके पिताजी थे, तो वो 105 वर्ष के होकर के करीब आज से समझो ना 22 एक साल हो गए, 20-22 साल वो गुजर गए.
अच्छा अच्छा. हाँ हाँ. अच्छा.
तो वो मुझे बताते थे कि उनके पिताजी ने उनको बताया था, तो 300 साल का इतिहास तो इसका मिलता है.
इतिहास तो बराबर बराबर.
हाँ जी.
और गुरुजी, हमारे जो मंदिर में दिनचर्या क्या क्या होती है, मतलब सुबह?
सुबह भोर में प्रातः 4 बजे मतलब सब लोग हम उठ जाते हैं जो भी यहाँ सेवाधारी है, और स्नान करके फिर 5 बजे की आरती रहती है, तो भगवान का स्नान आदि विग्रहों का स्नान होता है, और उसके बाद में फिर 5 बजे आरती होती है.
हम्म. बराबर. हम्म. बराबर. अच्छा.
दोपहर को फिर 12 बजे आरती होती है, भोग आदि लगता है.
हम्म.
सुबह 5 बजे की आरती के बाद में भगवान का अभिषेक होता है, रुद्र अभिषेक डेली मंदिर की तरफ से.
जी जी.
तत्पश्चात दोपहर को 12 बजे की आरती है.
हाँ हाँ.
उसके बाद में भगवान को नैवेद्य अर्पण करते हैं.
बराबर.
उसके बाद में सभी भक्त लोग प्रसाद लेते हैं जो भी आए हुए हैं.
हम्म.
और शाम को 7 बजे आरती होती है, जो आपने अभी रिकॉर्ड कर रहे हैं, आपने देखा भी है.
बराबर. देख. बराबर. अच्छा. और गुरुजी, हमारे भक्तजन को ये बताइए कि पूरे साल भर में कौन सा धार्मिक उत्सव यहाँ पे मनाया जाता
सबसे महत्वपूर्ण जो यहाँ का धार्मिक उत्सव है वो महाशिवरात्रि है. करीब 1 लाख से ज्यादा पब्लिक यहाँ आती है उस दिन.
है?
हाँ, पूरा दिन चलता है.
अच्छा.
<clears throat> ऐसे 3 दिन का वो प्रोग्राम रहता है.
हम्म.
और नवरात्रि, अश्विन नवरात्रि, शारदीय नवरात्रि जिसको बोलते हैं, जो अभी अभी गई है.
बराबर.
उसके बाद में फिर चैत्र नवरात्रि में भी यहाँ हम लोग जितना बन पाता है माँ भगवती का नवरात्रि का उत्सव मनाते हैं.
मना.
जी,
धन्यवाद गुरुजी, ये जानकारी हमारे भक्तजन के लिए देने के लिए धन्यवाद.
बहुत अच्छी बात है. आपके सभी भक्तों को हम यही प्रार्थना करें कि आइए एक बार यहाँ का भी अनुभव लीजिए.
जी जी सर.
हाँ, चैतन्य देव स्थान है और बहुत ही आनंद आएगा उनको जो भी आएंगे.
जी.
तो एकांतवास भी है, हिमालय है ये तो एक तरह का.
बराबर.
तो भगवान करे आप के द्वारा जो भी भक्तों को मैसेज जा रहा है, समझ जारी सूचना, तो वो आकर के आपका अनुभव लेंगे कभी भी.
धन्यवाद.
आप भी आइए कभी भी.
जी जी. तर मित्रांनो, ही होती आजची आपली ShankhaYatra विरार शहरातील नारंगी गावाच्या निसर्गरम्य डोंगर माथ्यावर वसलेल्या महादेवाच्या द्वारी. तुम्हाला आजची ही ShankhaYatra कशी वाटली हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा प्रत्येक लाईक म्हणजे आमच्यासाठी शंखनाद, प्रत्येक शेअर म्हणजे भक्तीचा दिवा आणि सबस्क्राईब ते म्हणजे ही ShankhaYatra अखंडपणे सुरू ठेवण्याचं एक वचन. चला तर मग भेटूया पुढच्या आध्यात्मिक स्थळी. तोपर्यंत ShankhaYatra, शंखनादातून दिव्यतेकडे.